मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबाबतच्या वेळोवेळच्या अपडेट मी तुम्हाला देतच आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण ॲक्युरेट तारीख पाहणार आहोत, मुख्यमंत्र्यांनी सांगितलेली आहे तारीख. तर लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता याबद्दल जाणून घेऊया. महिलांना एकूण किती हप्ते मिळणार आहेत, तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबद्दल संपूर्ण माहिती सविस्तर सांगितलेली आहे. तर ॲक्युरेट तारीख आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर राज्यामध्ये सध्या महायुतीचं सरकार आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून आर्थिक आणि दुर्बल घटकातील महिलांना सरकार दीड हजार रुपये प्रति महिना देणार आहे. या योजनेसाठी दोन कोटीपेक्षा अधिक महिलांनी ऑनलाईन अर्ज सादर केलेला आहे, असं सविस्तर वृत्त मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. तर सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्या अगोदर मंडळी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे लाडकी बहिणीबद्दलच्या सर्व अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. तर चला पुढे पाहू. त्यामधील एक कोटी एकोणसाठ लाख चार हजार सातशे सत्त्याऐंशी महिलांना या योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये देण्यात आलेले आहेत, असं त्यांनी सांगितलं. परंतु अशा अनेक महिला आहेत ज्यांना या योजनेचा एकही रुपया मिळाला नाही. अशा सर्व महिलांना सरकार लवकरच तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा करणार आहे. पण सरकार या योजनेच्या तिसऱ्या हप्त्यामध्ये किती पैसे जमा करणार आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुलढाणा येथे झालेल्या वचनपूर्ती कार्यक्रमादरम्यान काय म्हणाले याची माहिती सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर पाहू पुढे काय म्हणतात. लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता का जमा झाला नाही असा प्रश्न सर्वांना आहे. महाराष्ट्र राज्यातील अनेक महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. अर्ज मंजूर असताना पण अनेक महिलांना या योजनेचा लाभ मिळाला नाही. मीडिया रिपोर्टरच्या माहितीनुसार महाराष्ट्र सरकार या योजनेचा तिसरा हप्ता चौदा सप्टेंबर ते वीस सप्टेंबर या कालावधीमध्ये महिलांच्या खात्यात जमा करणार होते, परंतु अजूनही महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले पाहू. महाराष्ट्र राज्यातील बुलढाणा जिल्ह्यात झालेल्या लाडकी बहीण योजनेच्या वचनपूर्ती सोहळ्याच्या कार्यक्रमादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की राज्यातील महिला सक्षमीकरण करण्यासाठी व त्यांना आर्थिक स्वातंत्र्य देण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व्यापकपणे राज्यभर राबवण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र राज्यातील आत्तापर्यंतची सर्वात कमी वेळेत खात्यात पैसे जमा करणारी ही योजना ठरलेली आहे. महाराष्ट्र सरकारने या योजनेसाठी तेहतीस हजार कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे असं ते म्हटले.
त्यामुळे लाडकी बहीण योजना कधीही बंद पडणार नाही आणि महिन्याच्या शेवटपर्यंत या योजनेचा तिसरा हप्ता जमा होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. लाडकी बहीण योजनेचा या दिवशी जमा होणार हप्ता आपण पाहू. महाराष्ट्र सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता राज्यातील लाखो महिलांच्या खात्यामध्ये अठ्ठावीस, एकोणतीस, तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. त्यासाठी महिलांनी आपली बँक खाते लवकरात लवकर आधार लिंक करून घ्यावे, अन्यथा या योजनेचा तिसरा हप्ता खात्यात जमा होणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर ॲक्युरेट तारीख दिलेली आहे, पाहू शकता अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस सप्टेंबरला पैसे जमा होतील. त्याचप्रमाणे ज्या महिलांना या योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळाले आहेत अशा महिलांना फक्त तिसऱ्या हप्त्यादरम्यान दीड हजार रुपये मिळणार आहेत आणि ज्या महिलांना अजून एकही रुपया मिळाला नाही अशा महिलांचा अर्ज मंजूर झालेला असेल तर अशा महिलांना साडेचार हजार रुपये मिळणार आहेत असं देखील आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. तर पाहिलं आपण सविस्तर अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस सप्टेंबरची तारीख मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. तर या दरम्यान सर्वांना पैसे मिळून जातील ज्यांचे अर्ज मंजूर आहेत त्यांना. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास पटकन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन अपडेटसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.